रामगिरी महाराजांसोबत फोटो एडिट करून व्हायरल केला. Jitendra Awhad यांची मुंब्रा पोलीस स्थानकामध्ये त्यांनी धाव घेतलेली आहे. मुंब्रा इथं धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप Jitendra Awhad यांनी केलेला आहे. तर आपण बघतोय या प्रकरणी Jitendra Awhad हे पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांनी तक्रार देखील दाखल केली आहे. आणि या विषयावर अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे ठाण्याहून आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर आपण बघतोय की ज्या पद्धतीनं धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेल्याचा आरोप Jitendra Awhad यांनी केलेली आहे, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव देखील घेतलेली आहे. आत्ताची ताजी अपडेट या प्रकरणी काय आहे?
वृषाली, एकंदरीत पाहायचं झालं तर कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघ हा मुस्लिम आणि हिंदू मतदारसंघ आहे. यामध्ये जर मागचं जर रामगिरी महाराजांचं वक्तव्य जर ऐकलं तर मोहम्मद पैगंबरांबद्दल एक वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं होतं आणि याचा निषेध Jitendra Awhad यांनी केला होता. मात्र आता त्यांचाच म्हणजे Jitendra Awhad आणि रामगिरी महाराज यांचा एक फोटो मुंब्र्यामध्ये व्हायरल होत होत होता आणि या सगळ्याची पुष्टी करत Jitendra Awhad यांनी हे फोटो मॉर्फ केला असल्याचा आरोप केलेला आहे आणि ज्यांनी हे फोटो व्हायरल केले किंवा ज्यांच्या अकाउंटवरून हे फोटो व्हायरल करण्यात आले त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची नोंद प्रक्रिया जी आहे ती मुंब्रा पोलीस स्थानकामध्ये सुरू आहे. मात्र हे एडिट केलेले फोटो आहेत आणि हे खोटे फोटो आहेत अशा प्रकारचा दावा देखील त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच आता पोलीस या सगळ्या प्रकरणामध्ये कशा प्रकारे चौकशी करते किंवा आरोपींना कशा प्रकारे अटक करते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वृषाली.
धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.